प्रॉब्लेम वेळेवर येत नव्हता, 3-3 2-2 महिन्यांनी प्रॉब्लेम यायचा. परत हार्मोन्स इम्बॅलन्स झाले होते, प्रेग्नेन्सी राहत नव्हती, गर्भाशयाचे प्रॉब्लेम होते. तर सरांनी मला औषध दिलं आणि मॅडम औषध असं दिलं ना की माझ्याकडून 1500 रुपये घेतले त्यांनी. 1500 रुपये घेतले माझ्याकडून. हा, 1500 रुपये घेतले. एकाच बॉटलमध्ये माझं 2 किलो वजन कमी झालं मॅडम. प्लस हार्मोन्सचे मला जे काही प्रॉब्लेम होते ते पण माझे सॉल्व्ह झाले. प्लस मला प्रेग्नेन्सी पण राहिली एकाच बॉटलमध्ये. हा माझा रिझल्ट आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतलं पाहिजे. खूप छान आहे हे, खरंच अमृत ज्यूस आहे, अमृतच आहे, ज्यूस नसून अमृतच आहे. हे सगळ्यांनी घ्यावा. आणि ह्या अमृत ज्यूसमुळे मी आज इथे आले. ह्या स्टेजवरती मी पहिल्यांदाच कधीच कुठे बोलली नाहीये, फर्स्ट टाइम बोलते. ही माझी डेअरिंग ह्या अमृत ज्यूसमुळे झाली. सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you.